केंद्रात आणि राज्यात तसेच तालुक्यातील Congress ची सत्ता असताना दुधनी शहराचा विकास का होऊ शकला नाही असा सवाल करून भाजप सत्तेवर आल्यापासूनच या शहराचे अनेक प्रश्न मार्गी लागलेत. दुधनी पाणीपुरवठा, स्मशानभूमीतील रस्ता, रेल्वे गेट आणि उड्डाणपूल ही महत्त्वाची कामं भाजपने केलीत असं प्रतिपादन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केले. अक्कलकोट तालुक्याच्या आमदारपदी सलग दुसऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं निवड झाल्याबद्दल दुधनीतील गांधी चौकात सर्व ग्रामस्थ, आडत आणि भुसार व्यापारी असोसिएशन यांच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. पूर्वी दुधनी फार दहशतीखाली होती, ती आता मुक्त झाली आहे. आता घाबरण्याचं काही कारण नाही. या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadnavis साहेब, कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही. अजूनही दुधनी शहराचे प्रश्न हे प्रलंबित आहेत, ते आपण निश्चितपणे मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. प्रस्ताविक दुधनी बाजार समितीचे सभापती सातलिंगप्पा उर्फ अप्पू परमशेट्टी यांनी केले. यावेळी त्यांनी दुधनी शहरासाठी आमदार कल्याण शेट्टी यांनी केलेल्या विकास कामांचीही माहिती दिली.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.